हिंगोली विधानसभेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते आणि हिंगोली विधानसभेचा निकाल घोषित झालेला आहे. महायुतीचे भाजपाचे उमेदवार तानाजीराव मुटकुळे यांचा लाईव्ह पहिली पहिली प्रतिक्रिया आपण त्यांची घेत आहोत. साहेब, काय सांगाल, तिसऱ्यांदा आपण हॅट्रिक मारलेली आहे, काय प्रतिक्रिया सांगाल?
हा विजय आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आहे. आमचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, आमच्या माता भगिनी या सर्वांनी भरभरून असं मला आशीर्वाद दिला, त्यामुळं हा विजय झालेला आहे. आणि गेल्या दहा वर्षात जे कामं केले त्या कामाची पावतीसुद्धा जनतेने मला दिलेली आहे.
साहेब, आपल्यासोबत सात चार पक्ष व तीन अपक्ष अशी मोठी लढत होती, परंतु आपल्याच सोबत राहिलेले भाजपचे प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर हे आपल्यातून वेगळे होऊन अपक्ष उमेदवार राहिले होते. हे कुठेतरी आपल्याला धोका वाटत होता, परंतु दणदणीत विजय झालेला आहे, काय सांगाल?
तितक्या बारक्याकडे आम्ही पाहिलं सुद्धा नाही ते काय करायला म्हणून.
तानाजी पाटील तुम आगे बढ़ो. निश्चितच आपल्यासोबत अधिक कार्यकर्ते आहेत. साहेब, काय सांगाल, तिसऱ्यांदा आपली हॅट्रिक झालेली आहे.
अतिशय जनतेचे पहिल्यांदा आपल्या मार्फत मी आभार मानतो. आमच्या पूर्ण राज्यात पक्षावर विश्वास जनतेने टाकला, त्याचप्रमाणे माननीय आमदार तानाजीराव मुटकुळेच्या विकास कामाला जे दहा वर्षात त्यांनी या ठिकाणी केलेले रस्ते असतील, सिंचनाचे काम असतील, इलेक्ट्रिसिटीचे जे बरेचसे एकशे बत्तीस केव्हीचं असेल, हे सर्व कामं आणि राज्याने घेतलेले निर्णय, मग ते लाडक्या बहिणीचे असतील, आपला लाडका भाऊ असेल, स्किलच्या माध्यमातून तरुणांना काम देण्याचं काम असेल, घरकुल आवास योजना असेल, या अडीच वर्षात राज्यात भरभरून माननीय एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांनी राज्याला भरभरून विकास दिला आणि त्यामुळं आज हॅट्रिक तर तानाजीराव मुटकुळेची झाली, परंतु प्रचंड असं संख्याबळ भाजपला दोनशे पंचवीसच्या वर महायुतीला मिळत आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा हॅट्रिक झाले, तिन्हीचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आले. हे जनतेचे पुन्हा एकदा महायुतीला दिल्याबद्दलचे आभार मानतो आणि थांबतो.
महायुतीने केलेल्या विकासाची ही पोचपावती असे साहेबांनी सांगितलेलं आहे. मिलिंद येंबल साहेब आपल्यासोबत, काय सांगाल साहेब?
अत्यंत मोठा विजय, चांगला दणदणीत विजय आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या हिंगोली विधानसभेत मिळालेला आहे. आमच्या आमदार साहेबांनी इथं हॅट्रिक केलेली आहे. विकास कामावर ते लढले. विकास अतिशय चांगल्या रीतीने हिंगोली विधानसभेमध्ये मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात झालेला आहे आणि त्यामुळेच ते हॅट्रिक करू शकलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता लढला आणि हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे.
साहेब, महायुतीच्या वतीने महा जे काही लाडकी बहीण योजना राबवली आहे, निश्चित या महाविकास आघाडीला लाडक्या बहिणीचा काही फायदा झालेला आहे?
लाडकी बहीण आली धावून आणि महाविकास आघाडी गेली वाहून. पूर्णपणे वाहून गेलेली महाविकास आघाडी वीस संख्या सुद्धा पार करता आली नाही त्यांना. त्यामुळं एक बहिणीला, लाडक्या बहिणीला पूर्ण विश्वास निर्माण झाला आणि या आपल्या महाराष्ट्रामध्ये फार मोठा विजय महायुतीला मिळालेला आहे.
तर महायुतीच्या आघाडीचा लाडक्या बहिणीने पूर्ण विश्वास दर्शवलेला आहे. आपल्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत. साहेब, काय सांगाल, तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेली आहे महायुतीची भाजपची?
हा विजय आमदार साहेबांचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. आमदार साहेबांचे कार्यकर्ते रात्रंदिवस त्यांच्या झटतात, कारण आमदार साहेब त्यांच्यावर मनापासून प्रेम करतात आणि लाडक्या बहिणीचा या विजयामध्ये थोडा हातभार आम्हाला लागला आहे.
अ, निश्चितच लाडक्या बहिणीचा हातभार लागला असून जे केलेले काही दहा वर्षात केलेल्या कामाची पोचपावतीच्या हिशोब भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांना घवघवीत यश मिळालेलं आहे.
मुटकुळे साहेब हातवर घ्या.
आमदार तानाजीराव मुटकुळे साहब, आप आगे बढ़ो. आमदार तानाजीराव मुटकुळे साहब, आप आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा, तानाजी मुटकुळे साहेबांचा.